नमस्ते भाऊ. सध्या देशाचं वातावरण काय चालू आहे हे सगळ्याला माहिती आहे आणि मला त्याच्यामुळे लय फोन आले की किरण भाऊ, एवढं सगळं चालू असताना तुम्ही गप कस काय बसू राहिले? आता किरणडहाळे लय लहाना माणूस आहे, पण लोकांनी थेट अण्णाला बी प्रश्न विचारले, आपले anna_hajare, की देशात एवढा मोठा विषय चालू आहे वोट चोरीचा आणि अण्णा गप गुमान बसू राहिले, अण्णा झोपा काढू राहिले, अमुक धमुक तमुक. अण्णाला प्रश्न विचारणाऱ्या सगळ्याला मला एक प्रश्न विचारायचा आहे की जे प्रश्न विचारतात म्हणजे त्यांच्यासाठी खास, की अण्णाचं वय किती आहे? 90. आणि तुमचं वय किती आहे? 25, 30, 40, 45, 50, 60. 60च्या पुढचे बी प्रश्न विचारायचे डेअरिंग नाही करीत, कारण त्यांना माहिती आहे की उपोषण म्हणजे काय असतं. जेव्हा अण्णाचे दिवस होते तेव्हा अण्णांनी तुम्हाला माहितीचा अधिकार दिला, तो जनलोकपाल काय आहे ते एक दिलं. मग अण्णांनी कवर काय काय करायचं, बरोबर आहे ना? आता ह्या वयात अण्णाला उपोषण करायला लावून तुम्ही काय म्हणजे काय ठरवलेलं काय? आता मला लय स्पष्ट बोलायला लावू नका. मला काय म्हणायचं माहिती का, सिंपल गोष्ट आहे. जो मार्ग अण्णांनी तुम्हाला दाखवला तो तुम्ही स्वतः का नाही अवलंबत? म्हणजे मी काय म्हणतो, तुम्ही उपोषण नका करू, पण निदान अण्णांनी जे काय आंदोलन उभारलं होतं त्या मार्गाने आपल्याला काय करता येईल का ह्याचा तर विचार करायला पाहिजे ना. मला काय म्हणायचं माहिती का, की जर समजा अण्णांनी जसं म्हणजे तेव्हा असं म्हणते ना की भाजपची सत्ता यावा म्हणून अण्णांनी आंदोलन केलं आणि काँग्रेसचं सरकार उलथून लावलं. आता ह्याच्यात किती सत्य आहे मला काय माहिती नाही, माझा राजकारणाचा तेवढा अभ्यास नाही, म्हणून मला एकच म्हणायचंय की बाबा अण्णांनी आंदोलन केलं, सत्ता उलटली, करेक्ट? तुम्ही आंदोलन करा आणि सत्ता उलटायचं काम करा, नाही का? अण्णा कुठं नाही म्हणते त्याला. एक करा, पण आंदोलनाला सुरुवात करायच्या आधी अण्णाचे आशीर्वाद जरूर घ्या. अण्णा आशीर्वाद द्यायला नाही म्हणणार नाहीत, जरी त्यांचं वय झालेलं असलं, जरी ते उपोषण करू शकत नसले, जरी ते आंदोलन करू शकत नसले, तरी मला फुल गॅरंटी आहे की एखाद्या जनहिताच्या विषयासाठी जर तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्यायला गेली तर अण्णा तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील की बाबांनो यशस्वी व्हा.
नाहीतरी एक परंपरा आहे नाही का की कुणी बी मोठा माणूस आला की तो आधी अण्णांचे पाय धरायला जातो का, आशीर्वाद मिळावा म्हणून. तेव्हा ते आशीर्वाद तुम्ही घ्या, सोपं आहे, लय अवघड नाहीये. हा, अण्णांनी आशीर्वाद द्यायला नकार दिला तर मग समजायचं की anna में कुछ काला है. पण तसं करणार नाहीत anna, आपल्याला फुल गॅरंटी आहे. फक्त तुम्ही मनापासून काम करा. तुम्ही म्हणजे आपण सगळे, की हे जे काय राहुल गांधींनी प्रकरण उकरून काढलं म्हणा किंवा एकदम त्याचं जोर लावलेलं आहे किंवा वोट चोरी झालीच आहे, तर ते खरं आहे का खोटं याचं तपासायचं काम करा तुम्ही, नाही का. आणि मी काय म्हणतो, गांधी म्हणा, तुमचे modi म्हणा, शहा म्हणा, नाही तर कोणी बी म्हणा, कोणी धुतल्या तांदळाचं नसणार आहे, पण त्यातल्या त्यात चांगले तांदूळ खाल्लेले चांगले ना. तेव्हा राहुल गांधी म्हणते त्याच्यात तथ्य आहे का नाही हे जर तपासायचं असेल तर त्यांनी उपस्थित केलेले मुद्दे हे शास्त्रशुद्धरित्या कायदेशीररित्या आपल्याला सिद्ध करता आले पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना काम करावं लागणार आहे. आणि त्याच्यासाठी ह्या माध्यमातून सन्माननीय आदरणीय अण्णासाहेब हजारे यांना बी माझी विनंती की अशा प्रकारे जर कुठालं आंदोलन उभा राहायची तयारीत असलं तर तुमच्या आशीर्वाद अशा आंदोलनाला असू द्या. आणि तुम्ही प्रत्यक्ष सहभागी नाही जरी झाले तरी जसं तुम्ही सांगितलं की माझं वय झालेलं आहे, आता मी कव्हर करायचं, तसंच तुम्ही एखादा व्हिडिओ करा आणि तो टाका, नाही का. बरं मला टाका पर्सनली, मी तो आपल्या चॅनेलला लावतो माझ्या, की बाबांनो हे जे काय चाललेलं आहे ते योग्य आहे का चुकीचं आहे ह्याच्याबद्दल बोला anna तुम्ही. कारण जरी तुम्ही प्रत्यक्ष आंदोलन करू शकत नसले तरी तुमच्या शब्दाला मान आहे anna. तेव्हा Nagari Nagari YouTube चॅनलच्या वतीने तुम्हाला मनापासून आणि एकदम अशी कळकळीची विनंती की anna तुम्ही चालू नका, फक्त बोलायचं तरी काम करा, जेणेकरून तुम्ही जे लोक घडवलेले आहेत त्यांच्यात नवी ऊर्जा येईल, ते तुम्ही केलेलं कार्य परत एकदा त्यांच्या हाताने करतील आणि जे तुम्ही करून दाखवलं ते तुमचे कार्यकर्ते करून दाखवतील. फक्त तुम्ही बोलायचं उशीर यांना, चालायची गरज नाही.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढे पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.